नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इथं लौकीचे कोफ्ते एकदम झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने इथं तयार केलेली आहे. घरातले मोजकेच मसाले वापरून मी हे भाजी तयार केली आहे आणि खायला एकदम चविष्ट अशी झालेली आहे. त्याच्यासाठी मी इथं एक मोठा लौकी किंवा याला कद्दूपणा म्हणतात घेतला आहे. आता हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याचा पुढचा आणि मागचा भाग आपल्याला कट करून हे टाकून द्यायचं आहे. आणि हे टाकल्यानंतर हे कद्दूची जे वरची साल आहे ते सगळंच आपल्याला इथं काढून टाकायचं आहे. आता कोफ्त्यासाठी याला आपल्याला सुरुवातीला ह्याची सगळी साल व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. सालीसकट आपल्याला अजिबात हे कोफ्ते करायचे नाहीत. आता इथं आपण पाहू शकता मी सगळेच साल हे काढलेली आहे. आता हे खिसण्यासाठी मी इथं खिसणी घेतली आहे. खिसणी हे मीडियम आहे, जे की एकदम बारीक पण नाही आणि एकदम मोठं पण नाही, असं एकदम मीडियम आकारचं आपल्याला इथं कद्दू खिसून घ्यायचा आहे. आता आपण पाहू शकता हे राहिलेला दुसरा तुकडा पण मी इथं व्यवस्थित असं खिसून घेत आहे. आता दोन्ही तुकडे माझे खिसायचे झालेले आहेत आणि आपण पाहू शकता एक कद्दूपासून मला एवढं खीस हे निघालेलं आहे. आता हे कद्दू खिसल्यानंतर याच्यात असणारं पाणी आपल्याला सगळंच हाताने एकदम घट्ट दाबून दाबून आपल्याला काढायचं आहे. कद्दू म्हणलं तर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं आणि ते सगळंच आपल्याला व्यवस्थित असं पिळून काढायचं आहे. जेव्हा हे पाणी सगळंच व्यवस्थित निघेल तेव्हाच आपले कोफ्ते हे एकदम परफेक्ट बनून तयार होतील. नाही म्हणलं तर तेलात घातलं की लगेच कोफ्ते तुकडे होण्याची शक्यता राहते. त्याच्यामुळे सगळंच आपल्याला कद्दूचं पाणी काढणं जरुरी आहे. आणि इथं पाहू शकता कद्दूमध मधलं सगळंच पाणी मी हातानं घट्ट पिळून पिळून इथं काढलेली आहे आणि ते आता थोडंसं मोकळं असं केलेले पण आहे. आता त्याच्यामध्ये मी एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने मसाला आणि अर्धा चमचा मीठ आणि किंचित कोथिंबीर आणि तसंच इथं मी काजूचे तुकडे जे की दहा बारा काजू मोठे मोठे असे हातानेच मी तुकडा करून घेतलेली आहे आणि ते इथं मी घालत आहे. आणि आता बेसन घालताना मी सुरुवातीला अर्धा वाटी बेसन इथं घालून हे सगळं व्यवस्थित असं कद्दूमध्ये मिक्स करत आहे. आपल्याला पण असंच करायचं आहे. आणखीन थोडंसं बेसन लागत आहे असं वाटल्यानं मी परत हे सगळंच बेसन मी इथं घालत आहे आणि परत हे सगळं एकजीव असं मी इथं करत आहे. आता सगळं सारण एकजीव झाल्यानंतर याचे आपल्याला छोटे छोटे उंडे पाडायचं आहे.
आता तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये उंडे तुम्ही करू शकता. इथं मी मीडियम आकाराचे उंडे केलेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता सारण एकदम हे परफेक्ट झालं आहे. जर थोडं पाणी पाणी वाटत असेल तर तुम्ही आणखीन ह्याच्यात बेसन पीठ इथं घालू शकता. आता पहा, एकसारखे असे सगळेच उंडे माझे इथं करून तयार झाले आहेत. सुरुवातीला सगळे उंडे करून घेतल्याने नंतर तळण्यासाठी हे आपल्याला सोपे जातात. आता सगळ्याच सारणचे एवढे उंडे इथं तयार झालेले आहेत. आता कढईमध्ये मी तेल तापवायला ठेवते आणि त्या तेलामध्ये हे केलेले सगळेच उंडे मी इथं घालत आहे. आता दोन मिनिटापर्यंत त्यांना अजिबात डिस्टर्ब असं आपल्याला करायचं नाही आहे आणि दोन मिनिटानंतर हळू आणि अलगद आपल्याला एक एक कोफ्ता कढईपासून वेगळा असं काढून व्यवस्थित असं पलटून पलटून हे तळायचं आहे. आता तुम्ही ते व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा प्रकारे कोफ्ते इथं तळत आहे. आता सगळे कोफ्ते व्यवस्थित सोनेरी कलर आलेला आहे. मग आता हे सगळेच कोफ्ते मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता अशाच पद्धतीने सगळे कोफ्ते तळून आपल्याला घ्यायचं आहे. आता ही पहिला घाणा तळायचा झाला. आता दुसरं घाणा तळताना पण मी अलगद असे उंडे कढईमध्ये सोडत आहे आणि एकदम बारीक गॅसवरच आपल्याला हे प्रोसिजर करायचं आहे. त्याच्यामुळे वरून व्यवस्थित असं सोनेरी कलर येईल आणि आतल्या बाजूनं व्यवस्थित हे कोफ्ते दमून येतील. आता हे सगळे कोफ्ते माझे इथं तळायचे झालेले आहेत आणि सगळंच मी एका प्लेटमध्ये इथं काढत आहे. आणि आपण पाहू शकता इथं माझे सगळेच कोफ्ते हे तळून तयार झाले आहेत. छान गोल्डन असा कलर त्यांना आलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन कांदे आणि एक टमाटा जे की बारीक कट केलेली आहे ते आता मी इथं वाटून घेत आहे. आता ग्रेव्ही करण्यासाठी कढईमध्ये मी तीन पळी तेल घेतली आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि हे जे कांदा टमाटा प्युरी केलेलं होतो ते सगळंच प्युरी मी इथं सोडत आहे आणि त्याला व्यवस्थित असं फिरवत पण आहे. कांदा टमाट्याची प्युरी आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. आता तेल सुटल्यानंतर इथं मी कसुरी मेथी अर्धा चमचा, अर्धा चमचा अद्रक लसूणचं पेस्ट घालून इथं व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता दोन मिनटापर्यंत व्यवस्थित हे परतणं झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी इथं एक चमचा हे कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट आहे जे की मी भाजून वाटलेलं आहे आणि तसंच किंचित हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा धने मसाला हे सगळे मसाले घालून व्यवस्थित असं दोन मिनटापर्यंत सगळेच मसाले मी इथं तेलामध्ये परतून घेणार आहे. आपल्याला पण असंच करायचं आहे. व्यवस्थित तेलामध्ये सग सगळे मसाले परतून घ्यायचं आहे. आता सगळे मसाले दोन मिनटापर्यंत परतणं झाल्यावर त्यांनी तेल सोडल्यानंतर मी इथं एक ग्लास एवढं पाणी घालत आहे.
पाणी घातल्यानंतर त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर पण इथं शिंपडून घेतलेली आहे. आता हे सगळं परत आपल्याला दोन मिनिटांपर्यंत व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. आता आपण एका गंजमध्ये जे लौकीचं पाणी काढून ठेवलं होतं ते पाणी फेकून न देता ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला घालायचं आहे. त्याच्यामुळं ग्रेव्हीची चव आणि दुपटीनं वाढते. आता आपण पाहू शकता व्यवस्थित बारीक गॅसवरच आपल्याला हे सगळं शिजू द्यायचं आहे. मग शिजणं झाल्यानंतर कढईमध्येच मी कोफ्ते इथं घालत आहे. आता अर्धे कोफ्ते मी कढईमध्ये सोडलेली आहे आणि अर्धे मी तसेच वाळले खाण्यासाठी ठेवलेली आहे. तर मग काय मंडळी, लौकी कोफ्ताची भाजी तयारच झाली आहे. मग येताना जेवायला दोन हिरवे मिरच्या मी असंच ग्रेव्हीमध्ये सोडली आहे, त्याच्यामुळे भाजी जरा खाताना झणझणीतच लागेल. मग काय, जर कुणाला लौकी आवडत नसेल, पोरं जर नाक मुरडत असतील तर यांना अशा प्रकारचे कोफ्ते नक्की करून द्या. पोरांना पण हे खूप आवडेल आणि सारखं हेच करा असं घरा हट्ट पण धरतील. मग एकदम हेल्दी असं लौकी के कोफ्ते तयार झाली आहेत. मग काय मंडळी, गरमागरम चपातीसोबत याला जेवणामध्ये घ्या. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.